मर्यादा तोवरी लुटावी भक्ती संपदा, जन्म मरणाची आपदा चुकवावे तयाने. काशी क्षेत्री एक मास, गोदा तटी एक दिवस, सह्याद्रीसी एक श्वास, नाम घेता पुण्य घडे.
बरा
पद वगैरे काय म्हणणार नाही, दोन मिनिटांमध्ये मी माझं मनोगत तुमच्या पुढे व्यक्त करतो.
जमते जमते चल दे.
आपण सगळेजण एका न्यायानं सह्याद्रीकडे निघालो. आपल्याला सांगलंय, सह्याद्रीसी जावे जीवनमुक्त व्हावे, श्री दत्ता भेटावे, जीवलगा श्री दत्ता भेटावे.
जीवलगा जीवलगा.
पण त्याचं पत्ते सांगतो तुम्हाला, हे आपल्याला कधी करता येते? जोपर्यंत आपण जिवंत आहोत,
ए, देऊ नका, काही गरज नाही. लागणार त्याला लागणार. आता कशाला लागते? पैसे जमा करायचे कुठे उचलाय?
श्वास चालू आहे, आपण जिवंत आहोत, हातपाय चालू आहेत, तोपर्यंत आपल्याला सह्याद्रीची वारी करता येते. ही भक्ती संपदा लुटण्याचा हा योग आहे. याला का विशेष महत्व आहे? महाराज सांगतात, एखाद्यानं जर काशीला जाऊन एक महिना जर देवदेव केलं, एक महिना, त्याच्यापेक्षा अधिक पुण्य गोदावरीच्या कडेवर एकच दिवस करावं, म्हणजे एक. याच्या पुढे जाऊन महाराज सांगतात, एक महिना काशीला जाऊन केलेलं नव, एक दिवस गोदावरीवर जाऊन केलेलं नव, एकदा जाऊन एक श्वास जरी घेऊन माहूरला दत्ता म्हणला त्याचा उद्धार होतो. बापूजी पाटील सांगले, तिन्ही लोकांची किंमत भरली असे एका श्वासात. माहूरला जाऊन एकदा नाकातून श्वास मध्ये घेताना बाहेर सोडताना एकदा जर दत्ता म्हणला तर त्याला काळ असा चळ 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 कापतो म्हणून. मध्वमुनी म्हणले, मध्वमुनी म्हणे माहोराशी जावे, तुम्ही फलाण्या ठिकाणी मंदिरातच जाऊन दर्शन घेतलं पाहिजे हे अनिवार्य नाही, मूर्तीचं दर्शन घेतलं पाहिजे हेही अनिवार्य नाही, फलाण्या विशेष ठिकाणी गेलं पाहिजे हेही अनिवार्य नाही. सह्याद्रीच्या माळावर, पर्वतावर, कुठेही दगडावर, धोंड्यावर, सावलीला, उन्हात कुठेही बसून दत्ता म्हणा
मोरी मजा मजा
त्याचा उद्धार होतो. कारण जीवाचा उद्धार करावया कृपाळ राहिला दयाळ
मजा मोरी येऊ नको रे बाप.
शिराई
चिरायुग, जीवाचा उद्धार करावया जाण.
ए नोकरी नोटा कोणाला द्यायला ये?
तुम्ही सांगा की
चलतेच रे पाटील.
वा रे वा, काय डोंगर वाटलं काय?
ऐका बदलो, शिवाजी गंगाधर पाटील नरवाडे यांच्यातर्फे एकावन्न रुपयाची भेट दिलेल्या
चलतेच रे पाटील.
बसले घ्यायला
भेटीबद्दल धन्यवाद. डॉक्टर साहेब द्यायला काय?
घ्यायला बसले, द्यायला नाही.
सत्य सर आळंदीकर यांच्यातर्फे एकशे एक रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल धन्यवाद.
बरं सर, हा बोला.
द्या चटकन.
गेल्या पारीच म्हणले तुम्ही, कुठं म्हणणार कोणी आधी घेतलेत म्हणून म्हणाले. वा रे वा.
त्याचे धुने कोण धुते, दैवतेचा तापा सोडिते, नवविधा पायऱ्या उतरिते, पायऱ्या उतरी. आंघोळ करून घ्या. परज्ञान गंगा. या पदा पदाचा पहिला शब्द आहे अविद्या. बापूजी पाटलाच्या भाषेमध्ये आपण याचं उत्तर शोधू, आपल्याला मनानं बोलायचं नाही. बापूजी पाटील म्हणतात अविद्या रांड माया लागली जीवासी ग्रासाया, बापूजीसी सोडविता नाही. अविद्येला काय म्हणलंय? रांड माया म्हणलंय. ते रांड माया का रांड का म्हणतात हे मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, तुम्हाला माहित आहे. तिनं आपली रणकी केल्याशिवाय तिला समाधान वाटणार. आणि बापूजी म्हणतात हे आमची रणकी जर तुला होऊ द्यायची नसेल तर तुझ्या वाचून आम्हाला तारणारा कोणी? म्हणून सांगितलंय दत्ता वाचून या चौ सृष्टीमध्ये या नाही देव ध्याया म्हणून सांगितलंय.
अन्य कोणी?
या गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागते. म्हणून परज्ञान गंगा
कशी वाहते बघा, कशी वाहते बघा, परत ज्ञान गंगा कशी वाहते बघा, परत ज्ञान गंगा कशी वाहते, परत ज्ञान गंगा कशी वाहते बघा, परत ज्ञान गंगा कशी वाहते बघा, परत ज्ञान गंगा कशी वाहते बघा, परत ज्ञान गंगा कशी वाहते बघा.
पूर्णानंद सागराचे पाणी उपसिले चार पुरुषाने.
अरे
आकाश पंथे मेघ गरजुनी तप्त केली सारी आवनी. आकाश पंथे मेघ गर्जना करून ही अवनी तृप्त केली. कोण केली? कोण कोण केली म्हणली तर सांगितलंय चार पुरुषानं केली. चार पुरुष कोण? दिगंबर, देवदत्त, अवधूत आणि शहादत्त. का तृप्त केली त्याचं कारण सांगतो तुम्हाला. महापूजेवर आपल्याला गुरु महाराज अठरा अक्षराचा मंत्र सांगतात. ते निज धर्म साहेबाचं पहिलं नाव आहे. त्या नामाचे अक्षरच अठरा का हा प्रश्न आमच्या मनाला कधीच पडला नाही. पडला का कोणाला? पण त्याच्यातलं एक उत्तर सांगतो, सांगता येते ते दोन बात नंतर बघू. कारण ते अठरा अक्षराचा मंत्र सांगताना कुठं सांगतात? निज नाम बीज पेरिले कानात मोड हृदयात उगवला, ओवाळीतो काया चरणावरुणी सद्गुरु जननी तुष्टलिसे.
कानात उगवला.
आपण आपल्या जमिनीमध्ये अठरा प्रकारचे धान पेरतो. किती प्रकारचे?
अठरा.
आणि अठरा प्रकारचे धान पेरून तिची उगवण करून खळ करून खातो, तृप्त होतो. तसंच या भूमीमध्ये गुरु महाराजांना अठरा अक्षराचं मंत्र पेरलाय, नाम पेरलंय. मला म्हणायचं एक तीन महिन्यामध्ये हाबरिटीचा एवढा कणीस पडते, एवढा कणीस पडते हातवर. मग आपण गुरु करून कोणाला दहा वर्ष, वीस वर्ष, तीस वर्ष, चाळीस वर्ष झाले असतील, गणेश एवढं पडणं सोडून द्या, मोड उगवला काय म्हणालो.
आणि ते मोड उगवण्यासाठी अष्टकौशल्य महंत नारायणगिरी महाराजांना हा केलेला सगळ्यात पहिला उपक्रम म्हणजे पायदिंडी सोहळा. या पायदिंडी सोहळ्याचे पथ्य राखील त्यांना दत्त महाराजाचा प्रिय होतो. तो अवधूताशी अतिप्रिय झाला. का रुसले अवधूत, त्याच्यामध्ये तो चरण आहे. त्याचं कारण सांगतो. नाम घेता वाट चाले आणि यज्ञ,
यत्न पावला
माझ्याकडे बघा, एक पाऊल टाकून जर दत्ता म्हणला तर एक यज्ञ केले इतकं पुण्य पदरात पडते म्हण. टाळ्या वाजताना बरं वाटायलंय, पण हे पाऊल उचलताना जर गावाकडल्या कुटाळक्या केल्या तर त्याच्यापेक्षा जास्त पाप पदरात पडते. बरोबर बरोबर महाराज? मला काय सांगायचे, आपण करायला काय आपल्याला विचार करायचा. दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, तुम्ही तुमच्या गावात, माझ्या आल्या गावात, राहेरमध्ये, कोण्या कांगटीमध्ये, खपराळ्यामध्ये जे कोणी असतील, तुमच्या गावामध्ये मनभर केलेलं नवं अन्न, मनभर अन्नाचं तुमच्या गावात काहीही महत्व नाही, पण एक कंद सह्याद्रीच्या पर्वतावर तुमच्या पैशाचा शिजून जर लोकांच्या मुखात गेला तर एक यज्ञ केले इतकं पुण्य पदरात पडते. बरोबर? गावात तुम्ही पाप केलेलं फार गणती होणार नाही, पण तिथं जाऊन सुईच्या शेंड्यावर बसलेल्या माती इतकं जरी पाप केलं तरी अनंत जन्म गेले तरी देवाचे चरण आपल्याला बघायला मिळत म्हणून सांगितलंय, माझे अनंत जन्म गेले तुमचे चरण नाही देखील, जन्मा येऊन गेलो वाया येऊ द्या दिनाची.
नाही. दिनाची दया
अनंत म्हणजे किती होतात? एक एक दश एक शतक किती बाप अनंत म्हणजे अपरिमित, ज्याची गणना करता येत नाही. गणिताचा एक भाग आहे बघा, परिमित आणि अपरिमित. अपरिमित या शब्दाचा अर्थ अंकात त्याला मोजता येत नाही, त्याला अपरिमित म्हणतात.
नाही.
परिमित म्हणजे त्याला अंकात अक्षरात मोजता येते, त्याला परिमित म्हणतात. हा गणिताचा भाग आहे. म्हणून हे सुंदर एक वेळ आहे आपल्यासाठी. आणि हे वेळ देवाच्या नामाला जर कोणाची खर्ची होत असेल तर त्याच्या एवढा भाग्यवान कोणी नाही. म्हणून सांगितलंय, निज भक्ता लागी घडो तुझे चिंतन, भाग्या वाचून केव्हा घडेल दर्शन, म्हणे जी आत्मा राम तुझ मी आलो शरण, पावेगा दयाळा पावेगा प्रभुराया.
तोडीगा बंधन मायेच मायेच.
कोणतं बंधन? हा, आता आपण जाताना म्हणाल्या निरालंबीचा देव आला मला गणे आला. कुठं माहुरा जाताना आणि तिथून निघाल्यावर आपल्याला कोणीच न्यायला येईना. थैल्यात बांधू बांधू, पोते बांधू बांधू, टेम्पो टाकून बसायचे भांडवतात घरला जायचं. तेव्हा कोणी आपल्याला न्यायला येते काय? सांगायचं आहे, देवापेक्षा परमार्थापेक्षा आम्हाला आमचा संसार प्रिय झाला आहे.
म्हणून देवाची भेट दुर्लभ झाली. आणि ते देवाची भेट दुर्लभ न होता ते सुलभ करायचं असेल तर महाराजांनी सांगितलंय, बाबा आलेल्या जन्माचं स्वहित करायचं असेल तर देवाचं भजन करा. म्हणून अविद्याचे धुने कोण धुते, देवतेचा ताप सोडिते, नवविधा पायऱ्या उतरिते, पायऱ्या उतरिते, परत ज्ञान गंगा कशी वाहते. मग हे महाराज बाळगीर महाराज बापूजी पाटील जे सांगतात ते आपल्याला कधी करायचे आहे? आज, उद्या, परवा ते ठरवायचे आपल्याला. कबीर सांगतात, कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर, वेळेला महत्व आहे.
आज कर
बाळगीर स्वामी म्हणे बापूजी ऐसी ऐसी कैसी गावाकडली नाही इथली सांगालो, ऐसी घडी आणि देता द्रव्य कोडी.
घडी ऐसी घडी मिळे चला
तुम्ही शंभर रुपये देताना नाव स्वीकारायची अपेक्षा आहे तुमची, बरोबर? पण अवधूत राया येदू राजाला स्वमुखाने सांगतात, एका शकंदाच्या बदल्यात एक कोटी रुपयाचा जरी सौदा केलास तर एक क्षण आयुष्य मिळणार नाही. ध्यानात ठेव येदू राजा. सौदा करणं तर चूक आहे, कारण सौदा होतच नाही क्षणासोबत. कारण दांडाचं जर पाणी पिल्यान त्याच्यातला एक थेंब जर दांडात पडला तर कोसो लांब जाते, तसं आयुष्य जाते. म्हणून एके ठिकाणी आपल्याला सांगितलंय, बाबा धाड पडली चोराची पाहे डोळे उघडून आणि आयुष्य रूपी धन सरल्यावर मग करशील.
आहे डोळा उघडून शंख ध्वनी
शंखध्वनी कशाला म्हणतात?
बोंबलत बसायचं
तुम्हाला दुसऱ्या एक शंखध्वनीचा अर्थ सांगतो. निवळ असं बोंबलं याला शंखध्वनी म्हणतात म्हणणार. मनगटावर तेलाचे दोन थेंब टाकून ज्यानं बोंबलला त्याला शंखध्वनी म्हणतात. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. तुम्ही गावाकडे गेल्यावर, शेताकडे गेल्यावर थोडं तेल घेऊन जा. माझं ऐका एक बार, परीक्षा करे काय घोरात पैसे लागायत काय नाही.
नाही नाही
तुम्ही आधी कोरडं बोंबलून बघा, आवाज येईना, आणि मागून तेलाचे दोन थेंब टाकून बोंबला, आवाज जास्त येईना गेला तर तेलाचा दाम मी देतो.
ओहो
बरं, हे तुम्हाला सांगायचे गरज नाही, मी करून बघला. आणि याला शंखध्वनी म्हणतात. तेल टाकून जरी उद्या बोंबलास तर माणसाचा जन्म मिळते काय?
नाही.
म्हणून सांगितलं, या नरदेहाची महिमा काय सांगू भक्त उत्तमा, सुरवर विचिताती ब्रह्मा पर तयासी न होय प्राप्त. स्वर्गातले देव ब्रह्मदेवासारखे देव या मनुष्य जन्म आम्हाला मिळाव कष्टतात, पण सद्भाग्यानं पूर्वीच्या पुण्याईनं आपल्याला या कर्मभूमीवर जन्म मिळालाय. जन्म मिळाला काही महत्व नाही, त्या कर्मभूमीवर दत्त महाराजाचा अवतार झाला हे महत्व आहे. बर, दत्त महाराजाचा अवतार होऊनही आपल्याला कळालं नाही. सातशे चौऱ्याऐंशी सिद्ध आले, उपदेश केले, तरीही कळालं नाही. स्वाभिमानाने तुमच्या सगळ्या समुदायाच्या पुढे एक गोष्ट सांगतो, आनंद संप्रदाय जगातला एक नंबरचा संप्रदाय आहे. किती नंबरचा? एक नंबरचा. पण तो संप्रदाय अंधारात पडल्या गेला, पाठीमागे पडल्या गेला, स्पर्धेच्या युगामध्ये भयंकर पाठीमागे राहिला. आणि केरू देवी मातेच्या उदरी एक बाळगीर महाराज नावाचं रत्न जन्माला आलं आणि त्याने या संप्रदायाचा डांगोरा पेटीला. जगी ऐसा संत झाला,
संत बाळगीर महाराज की जय.
जगी ऐसा संत झाला न परिणाम.
दोष उभारीला.
त्या संताचं महिमा तुम्हाला दोन मिनिटात पाच मिनिटात सांगण्यासारखं नाही. अष्टकौशल्य महंत गुरुवैर्य श्री नारायणगिरी महाराजांनी बाळगीर महाराजांच्या जीवनचरित्राचं पारायण ठेवलं होतं, बरोबर? माय बापू, मी त्या सतत एक महिना त्याचं पारायण केलंय. मी पूर्वी केलंय, पण त्या तुमच्या पारायणाच्या संगतीमध्ये मी केलंय. मी त्याच्यातले काही निवडक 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 प्रसंग काढला. आता सांगण्यासारखी वेळ नाही, तर वेळ नाही, आपल्याला पुढे जायचं आहे. बाळगीर महाराजाचं जीवन चरित्र जरी आपल्याला कळालं तर मायबापू जीवाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. एके ठिकाणी सांगितलंय तिथं, तुम्ही एक गाय मारलेली नव, एक गाय, शंभर गायीचं पाप एकीकडे, एका गर्भवती लेकराचं पाप एकीकडे सांगितले बाळ बाळगीर महाराजा जीवनचरित्रात आठवा अध्याय काढून बघा घरला गेल्यावर. कारण जन्माला येणारी उत्पत्ती जर तुम्ही ऱ्हास करत असाल तर त्याच्या एवढं जगात पाप नाही. मग ह्या पापा हे जनजागृतीचं करण्याचं लक्षण होय. इथपासून जर माणूस पुढे गेला तर परमार्थामध्ये सरळ वागतो, परमार्थामध्ये त्याचं जीवन सुखरूप होते. आणि जीवन सुखरूप करायचं असेल तर ह्या परज्ञान गंगेमध्ये आपल्याला काय करावं लागते?
आंघोळ.
आपण काय करता, गरम पाणी घेता, शॅम्पू घेता, साबण घेता, भललही अंगाला लावून धुताना आंघोळ केलो. तर तसं नव्ह. पाच कर्म इंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय, आता या सगळ्याचा राजा मन आहे.
मन.
या मनाला आधी निर्मळ करावं लागते, तेव्हा म्हणावं लागते सद्गुरु सखा पाहुणा घरी.
पाहुणा घरी आजचा दिवस.
कोणी
करोनी सख्या शुद्ध वासना पैसलो.
शुद्ध वासना बैसल गुरु मूर्त पूजन.
कारण बापूजी पाटलानं बत्तीस अभंग लिहिताना एकतीस अभंगामध्ये उपदेश केला, पण शेवटच्या अभंगामध्ये आचारसंहिता सांगली. कोणती?
नको
नको नको म्हणा दुष्ट ही वासना,
तेने गुरु राणा अंतरासी,
तेने गुरुराना अंतरसी. आपण दुसऱ्यात दुसरे आपणात, कोणाचे अनहित चिंतू नको. सर्वाभूती एक आत्मा विराजला, मुळीच द्वैताला ठाव नाही. बाळगीर स्वामी म्हणे बापूजी सावचित्त, पाहे सर्वांगात आत्मरूप.
आत्मरूप
तुम्ही बघा, बाळगीर स्वामी म्हणे मन जेथे जाय
तेथे पाय गुरु रूप,
बापूजी तेथे पाहे गुरुरूप. किंवा पाहे पाहे दस दिशा गुरु. आपल्याला हा पायदिंडी सोहळा एक वर्षभरासाठी चार्जिंग करण्यासारखा आहे. तुम्हाला सांगतो थोडक्यात. आपण आता घरला हे आपल्याला इथं ऐकताना बोलताना काय होते, चांगलं तसं करा वाटते. कसं चांगलं तसं करा वाटते. घरला गेलं की आलं चांगलं बोंबललं गेलं आपलं सुरू होते. मोतीला गेलं की माणसाला संशय वैराग्य निर्माण होते. होते की आपल्याला असंच एका दिवशी जायचं आहे, काय संघ न्यायचे आहे म्हणते. काही ती संघ न्यायचं नाही. आता घरला गेल्या चांगलं वागावं म्हणते. घरी जाऊन आंघोळ केला, साबणानं धुतला अंग की याचं वैराग्य नालीला जाते. आणि शेताकडे गेले की स्वतःच्या भावाच्या धुऱ्याला नांगोर लावते. परमार्थाच्या अगोदर हे महत्वाचं आहे. ज्याला घरी वागता आलं त्याला मंदिरात वागता येते, ज्याला मंदिरात वागता आलं त्याला समाजात वागता येते. बाळगीर महाराजाच्या बाबतीमध्ये आपण बरंच काही ऐकून आहोत. तुम्हाला जाता जाता एक उदाहरण सांगतो. सांगू की वेळ आहे महाराज? हा. यानंतर बापूचा पद होईल. बापूचा पद झाल्यावर समारोप होईल इथला. आणि इथला पद झाल्याच्या नंतर आपल्याला पुढे जायचे आहे. सगळ्या जणांच्या मला या दिंडीमध्ये परि भानेगावला काहीतरी आपला मुक्काम राहतो संध्याकाळचा. एकदा माझं प्रवचन झालं होतं, ते उदाहरण सगळ्यांना ऐकलं होतं. बऱ्याच जणांची इच्छा होती परत एकदा सांगा, पण वेळ नव्हता आपल्याकडे. परत एकदा तुम्हाला सांगतो, तुम्ही काल ऐकलंय ऐकले तरी मी तुम्हाला एकदा डबल सांगतो.
खिडकी जाया
कानामध्ये अठरा अक्षराचा मंत्र सांगल्यावर आपल्या किती जणांच्या ध्यानात आहे? खरंच हात वरी करा, किती जणांच्या ध्यानात आहे?
हातवर करा, करा हातवर.
लबाड बोललो का? हे सह्याद्रीला चले आपण.
नाम म्हणायलेत नाम, पहिलं नाम, दुसरं काही समजू नका.
हा
पहिलं नाम माहित नाही तुम्हाला, सकाळी काय माळी का न जपता तुम्ही.
तीस चाळीस टक्के लोकांची संख्या आहे. आपल्या ध्यानात नसल आपली काही वेळ चांगली आहे का? नाही. का चांगली नाही त्याचं तुम्हाला उदाहरण सांगतो. यज्ञ चाकोटी नावाच्या पुस्तकामध्ये प्रख्या यात्रे नावाच्या एका कविकर्त्याने एक उदाहरण लिहिलंय. ते उदाहरणाचा थोडा संदर्भ सांगतो तुम्हाला. त्यानं उदाहरण तुमचं आमचं लिहिलंय संसारी माणसाचं, आणि उदाहरण देताना त्यानं संसाराची चिकटवरती सांगितली, ते निजात्मबोधानं पण सांगितली. निजात्मबोधामध्ये सांगितलंय संसारामध्ये जेवढा माणूस चिकट वागतो तेवढ्या चिकाटीनं परमार्थ करावा लागतो. कसं? जैसे कंजुषाचे चित्त सदा ठेवी पाशी रमत, तैसे भजनी असावे सावचित्त भक्त याने. पाचशे रुपयाची नोट जर खिशात ठेवली तर चिकट माणूस काय करते, घडी घडीला नोटाकडे बघते, कारण त्याचं मन लागणार नोटाकडे बघल्याशिवाय. तसं आपलं मन त्या नामाकडे गेल्याशिवाय मन लागून इतकं आपल्याला त्या नामाला प्रिय करावं लागते. निजात्म बोलायला दुसरं एक उदाहरण सांगलं. चिकटवरतीची एका बाईनं खीर केली. खीर केल्यावर त्या खीरमध्ये माशी पडली, ते नवऱ्यानं बघली, माशी उचलून फेकून द्यावं की माशी घेतला, माशी चाटून फेकून दिला. म्हणजे माशीच्या पायाला लागलेली सुद्धा खीर वाया जाऊ नये. एवढा चिकट संसार करतात तेवढा चिकट जर परमार्थ केला तर देव भेटायला वेळ नाही. एका आता महाराजांची आज्ञा आली तर तुम्हाला स्पीड मध्ये सांगतो. दोघ जण नवरा बायको, महाराजांनी काल उदाहरण तुम्हाला सांगितलं, मी परत एकदा ते रिपीट करतो. बरोबर, परत एकदा सांगतो. दोघं नवरा बायको संसारामध्ये दहा रुपये लागतात तिथं पाच रुपये खर्चायचे, पाच रुपये लागतात तिथं दोन रुपये खर्चायचे, आणि जिथं दोन रुपये लागतात तिथं भंडाऱ्याच्या पंक्तीवर भागवायचे. असा वीस वर्ष संसार केला आणि वीस वर्षाला त्याच्या घरी चोरी झाली. एक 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 रुपये गोळा करून एका बॅग मध्ये जमा केला. जमा केल्यावर वीस वर्षाला चोरी झाली, चोरानं पुरी बॅग लुटून नेली. आपली बॅग लुटून न्यायला आलेत. आपण म्हणता सावध गड्या रे सावध गड्या, चोरानं मारल्या. आपल्या घरात चोरानं उड्या मारल्यात पण कळलं आले आपल्याला. बॅग त्या चोरानं पुरी चोरून नेली. बाई सकाळी उठली, जैसे कंजूशाचे चित्त सदा ठेवी पाशी, बॅगकड बघली. बॅगकड बघल्यावर सगळी बॅग नेली की चोरून. बाई लढू लागली. नवऱ्या बायको का लढाली विचारच केला नाही. नवऱ्यानं तोंडावर पांघरण काढला कीच लढाई सुरू केलं.
आपण बी
भोळं होतं बिचार.
सगळेच भोळे झालेत नवरे, आता काय करतील, इलाजच नाही त्यांना. इलाजच चालना झालाय, काय काय करतील तर काय. मुख्यमंत्र्याच्या बहिणी सगळं सगळं ते
दोघा जणांचा विचार झाला, बाई शिकलेली होती, बाईने सांगितली कारभारी लढून उपयोग नाही, चोरी होऊ नव झाली, तुम्ही पोलीस स्टेशनला जा, तक्रार नोंद करा म्हणले.
नाही.
मला सांगायचंय तुम्हाला, शेवटी उदाहरण सांगतो. पोलीस स्टेशनला जा, त्यानं म्हणलं मला काय येईना, आणि तू सोबत जर बायको म्हणली चोरी झाली फलाण्याची बाई ठाण्याला हिंडली, ही आपदा बरी नव, मी तुम्हाला सांगतो, तसं तुम्ही ठाण्यामध्ये जाऊन सांगा, तक्रार नोंद करून तिथे चौकशी सुरू होते. बाईनं व्यवस्थित अनुमान लावणं सांगितली, चांदणे चमक रहे थे, कुत्ते भूक रहे थे, खिडकी से चोर आया बॅग लेके भाग गया.
भूख रहे, भाग गया.
अनुमान असा लावला, चांदणे कवा चमकतात? संध्याकाळी. कुत्रे भुकू लागले, सासवा येऊ लागला, कानावर आवाज पडला, पण डोळाच उघडला नाही. झोपी घालते पाहू देईना, डोळा उघडून या.
डोळा
त्या न्यायाप्रमाणे डोळा उघडला नाही, खिडकीतून चोर आला आणि बॅग घेऊन पळून गेला. यानं ठाण्यात गेला गडे, याला पोलीसवाल्याने विचारलं चोरी कवा झाली, कशी झाली, कोणावर शंका आहे काय? यानं विसरून गेला आणि सांगायला सुरुवात केली, चांदणे भूक रहे थे, कुत्ते चमक रहे थे, बॅग से चोर आया खिडकी लेके भाग गया.
चमक रहे थे, भाग गया,
या पोलीसवाल्याने म्हणलं मामा मला काही कळालं नाही, डबल सांगा. डबल सांगितलं, चांदणे भूक रहे थे, कुत्ते चमक रहे थे, बॅग से चोर आया खिडकी लेके भाग गया.
भाग गया.
त्यानं म्हणलं मला नोकरी लागून चाळीस वर्ष झाले, म्हणजे दिवसा आठ दिवस बाहेर राहते, संध्याकाळी आठ दिवस राहते, चांदणे कधी भुकले नाही.
नाही
चोर धरायचे कुत्रे आमच्याकडे आता शॅम्पू लावून धुतात, ते कधी चमकले नाही.
नाही,
आणि बॅग मधून चोर निघालाय, चोरानं घराची खिडकी घेऊन गेलाय, कोण्याच पोलीस स्टेशनला नोंद नाही.
झाली नाही,
हे सगळं तुझं खोटं आहे म्हणला, तुझी तक्रार आम्ही घेत नाही, जाय घरला म्हणला.
नाही,
डोळ्यात पाणी आणला, खाली मान घातला, निमूटपणाने घराकडे निघाला. सांगायचं तात्पर्य एकच आहे, संसारामधल्या प्रपंचामधल्या आपल्या संग नांदणाऱ्या बायकोनं सांगितलेली गोष्ट ठाण्यामध्ये आम्हाला नीट सांगता आली नाही, म्हणून आमची तक्रार नोंद करून घेतली नाही.
नाही,
मग अनंत जन्माचं जन्म मरणाचं दुःख नाहीच करण्याचं ज्या गुरु महाराजांना कानात नाम सांगितलं तेच जर नाम आपण विसरलं आणि उद्या यम लाल खांबाला जर बांधून मारू लागला तेव्हा आपली कोण तक्रार घेईल काय म्हणालो, तेव्हा कोणाकडे जावं लागते?
कोणी बी घेत नाही.
तर महंत नारायणगिरी महाराजाकडे जावं लागते.
जन्म
आणि तेव्हा म्हणावं लागते गुरु राया धाव लवकरी.
आता मी बुडतो भवसागरी.
एवढं बोलून यानंतर बापूचा पद होईल. जे काही येडेवाकडे माझे दोन शब्द तुम्ही श्रवण केलात त्याबद्दल तुमच्या सर्वांच्या चरणाप्रती मी माझ्या भजनी मंडळाच्या, कुटुंबाच्या, गावकऱ्याच्या, पायदिंडी सोहळ्याच्या वतीनं खरंच मनापासून, अगदी मनापासून नतमस्तक होतो.
धन्यवाद.
कारण तुमचं दर्शन हे भगवंताचं दर्शन आहे. भगवंत काही अंशी म्हणण्यापेक्षा भगवंताचा अंश तुमच्यात आहे. तुमचं दर्शन हे घडलं हे मी माझं भाग्य समजतो आणि मी माझे पदाचे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय आनंद.
ऐका.